लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी कुर्ता, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये कुर्ता, रेडीमेड शर्ट, पॅन्ट, ब्लेझर, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची 110 रुपयेपासून असंख्य व्हरायटी. घागरा, रेडीमेड नऊवारी साडी, बेडशीटमध्ये सिंगल बेडशीट, डबल बेडशीटच्या असंख्य व्हरायटी. लेडीज रेडीमेडमध्ये कुर्ती, पटियाला set, top, jeans, Naira set, तसेच सुटिंग, शर्टिंग, टॉवेल टोपी, ब्लाऊज पीस आणि स्कूल युनिफॉर्म, कॉर्पोरेट युनिफॉर्म क्लॉथच्या असंख्य व्हरायटी उपलब्ध आहेत. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. कराड शहरात सशस्त्र दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या पाच जणांच्या टोळीच्या मुसक्या आवळण्यात कराड शहर पोलिसांना यश आले आहे. बबलू उर्फ विजय संजय जावीर, वय 32, राहणार शहापूर, इचलकरंजी. निकेत वसंत पाटणकर, राहणार गोडोली, जिल्हा सातारा. सूरज नानासो बुदावले, राहणार विसापूर, पुसेगाव, जिल्हा सातारा. राहुल अरुण मेनन, राहणार केरळ, सध्या राहणार विद्यानगर, कराड. आकाश आनंदा मंडले, राहणार खटाव, जिल्हा सातारा अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून तीन देशी बनावटीचे पिस्टल, चार जिवंत काडतुसे, एक धारदार सुरा व दोन कोयते आणि इतर दरोड्याचे साहित्य असा 3,37,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दरम्यान या टोळीने इचलकरंजीतील एका माजी नगरसेवकाच्या खुनाचा प्लॅन आखला असल्याची माहिती तपासात निष्पन्न झाली आहे. याबाबत समजलेली माहिती अशी, सोमवार दिनांक 20 मे रोजी दुपारच्या सुमारास कराड शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथक शहरात गस्त घालत असताना विद्यानगर जयराम कॉलनी येथे पाच जणांची टोळी सशस्त्र दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, पोलीस हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, पोलीस नाईक कुलदीप कोळी, संतोष पाडळे, अनिल स्वामी, पोलीस शिपाई महेश शिंदे, दिग्विजय सांडगे, संग्राम पाटील यांच्या पथकाने घटनास्थळी दाखल होत संशयितांना पकडण्याचा प्रयत्न केला. पण पोलिसांची चाहूल लागताच टोळीने पलायन करण्याचा प्रयत्न केला. परंतु पथकाने चित्रपटाला शोभेल असा चित्तथरारक पाठलाग करत आणि जीवाची पर्वा न करता टोळीच्या मुसक्या आवळल्या. बबलू जावीर याच्यावर खून, दरोडा, जबरी चोरी, सरकारी नोकरावर हल्ला असे सहा, निकेत पाटणकर याच्यावर खून, दरोडा, जबरी चोरी, मारहाण असे नऊ, सूरज बुधावले याच्यावर खून, आर्म ॲक्ट असे 12, राहुल मेनन याच्यावर खून, घरफोडी, दरोडा, जबरी चोरी असे चार, गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. दरोड्याच्या तयारीत असलेल्या टोळीच्या मुसक्या आवळून कराड शहर पोलिसांनी आपली कार्यक्षमता सिद्ध केली असल्याची माहिती जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख यांनी दिली. ही कामगिरी पोलीस निरीक्षक अरुण देवकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक KN Patil, police निरीक्षक महेंद्र जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित फारणे, गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, सहाय्यक फौजदार गोवारकर, संजय देवकुळे, पोलीस हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, प्रवीण काटवडे, सचिन सूर्यवंशी, पोलीस नाईक कुलदीप कोळी, संतोष पाडळे, अनिल स्वामी यांच्या पथकाने केले. दरम्यान मुसक्या आवळण्यात आलेल्या टोळीकडून पूर्व वैमनस्यातून इचलकरंजीतील एका माजी नगरसेवकाच्या खुनाचा प्लॅन आखला जात असल्याची माहिती तपासात समोर आली आहे. त्यामुळे पोलिसांकडून त्या दृष्टीने तपास केला जात आहे. या माहितीमुळे तो नगरसेवक कोण याची चर्चा इचलकरंजी शहरात चांगलीच रंगली आहे.